क्या चल रहा है? किधर निकले?
जा
जाओ फिर.
तुला वैताग देते मला म्हणून चालले माझं.
बाई, मी वैताग देते, मग मीच सांगते जावा. <laughs>
कॉमेडी व्हिडिओ करायचा काहीतरी
हा, आता नाही, आता आले त्यानं कॉमेडी व्हिडिओ नाही असं होईल का? एक तरी का होईना कॉमेडी व्हिडिओ होतेच.
त्याच्यात साड्या आहेत ना
कशात? दुकानात.
दुकानात, म्हणून काहीतरी काहीतरी.
<laughs>
काय नाव तिचं?
हा.
पिंकी.
पिंकी चिंगी काय माहिती काय काय हाय हाय आता.
तूच आहे, तूच आहे, त्यामुळे तुला शिव्या देणं जरुरी नाही समजते मी.
मीच आहे. <laughs>
तर चला, व्हिडिओचं शूटिंग चालू आहे सध्या आणि पूर्ण व्हिडिओ तुम्हाला आमच्या गणेश शिंदे ह्या मोहोळ ह्या चॅनलवर बघायला भेटेल. आणि माझ्या
हं, आता आपला व्हिडिओ आडवा आहे काय? कॉमेडी व्हिडिओ आडवाच आहे होय.
हा आडवाय आडवा आडवाय मेकिंग तुम्ही बघू शकता.
बघा, ह्या मॅडम पण आहेत ह्याच्यात आता एंट्रीला,
हा हा
आणि तिकडं त्यांनी पण आहेत. आम्ही सगळे साव होय, मी पण आहे.
एक नंबर.
आता मी असताना कोण धरायचा कॅमेरा आपल्या दोघीचं की?
आई धरल की आई माझा आईकडे दे, तू तुझा धर.
हं, माझ्या ह्याच्यात मी कसं धरणार? माझा डायलॉग असतं मग मग मी तर देणार.
तू पण हाय बाई. बघू, करू ऍडजस्ट काय. हा
शालू नाही पण योगिता पण दाखवायचंच आहे की. शालूला देता आणि मला देत ना काय ह्यांना देता असं.
बरं जाऊ दे, आपण करू काय ऍडजस्टमेंट.
बरोबर.
लय चुरू चुरू बोलू नको. मामाच्या दुकानातल्या साड्या पाहिजे ते ना, धर मग ही पिशवी.
तुझी पिशवी तूच धर असं म्हणायचो हो. मामा नसते साडी बिड्या देत तुला. माग लागली काय गांडवाला हो.
तुला साड्या पाहिजे ते ना, धर मग ही पिशवी.
हा, धर तुझी तुझी पिशवी तूच. मामा बिमा देत नाही साड्या. मामा बिमा म्हणते मी.
तुम्ही ऐका
धर तुझी तुझी पिशवी.
हेच हेच म्हणते, मला म्हणते नाही.
सांगतो, कुठे गेली दुसऱ्यांदा तेच बोलायला लावायचं. आपल्याला काय करायचं ह्यांची बघून लेखा बोललो.
अगं धर की पिशवी.
धर तुझी तूच. मामा देत नसते साड्या बिड्या काय. लय मला गंडवू नको, चल.
ते चुरचुर बोला, साड्या घ्यायची का नाही बघ. धर गपची पिशवी पिशवी मग घ्यायची हा.
तुला माहिती ना तुझी मम्मी किती हुशार आहे ती. त्याला
डोक्यात हाण तू आणीच के लय चुरचुर बोल नको. तुला माहित आहे ना तुझी मम्मी किती शानी आहे. तिला सगळ्यात बघ त्याला कसं गंडवती आणि सगळ्या साड्या घेती. धरी हातात पिशवी, साड्या भरून न्यायची त्या पिशवीत म्हणायचं.
असं असं हाणते
हं.
आणखी जोरात झपाडा द्या सारखा जोरात.
ते तोंडीच काही पिशवी. तुला माहित नाही तुझी मम्मी किती हुशार आहे ती. त्याला कसं गंडवते बघ मी नुसतं.
सगळ्या साड्या पिशवीत भरायची त्या तुला देते दोन चार ही पिशवी धर म्हणायचं, मग घेतली घ्यायची हो. दोन चार साड्या घेते म्हणल्यावर मग घ्यायची. हं.
अगं घे की तोंडीच के, धर ही पिशवी.
काय घे नीट नीट नीट.
आम्ही लय हुशार आहे. असं म्हणलं की नाही.
त्याच्यापासून दहा पंधरा साड्या गण त्याच्यापासून दहा पंधरा साड्या घेती, तुला पण दोन चार देती असं म्हण एवढं. त्याच्यापासून दहा पंधरा त्याच्यापासून म्हणा म्हणा की.
मला डायलॉग म्हणू दे. चालू पण कर की.
मग मी सांगताना ऐकत नाही, तुम्ही परत म्हणा काय दुसरं बोलता.
मी म्हणणार अगं तोंडीच के धर की ही पिशवी.
हा हा आता करते.
हुशारच आहे का लय?
हा
असं करा ऍक्शन म्हणजे जरा तर तरी.
देव चालू केलं होतं.
हा
हा लय शहाणी आहे की तू दहा पंधरा घेणार आणि मला दोन देणार साड्या साड्या साड्या.
काय घेणार? काय घेणार?
असं या बरोबर बसत आहे तुम्हाला बसा.
तू दहा पंधरा साड्या घेणार आणि मला दोन देणार.
तुम्ही बसतो तुम्हाला मला काय शिकले यार.
हा
ऍक्शन नाही थांबा, हसू नका, हसल्याला पण करा ऍक्शन.
हा लय शहाणी.
इथं इथं चालू आहे माझं काही सुद्धा नाही.
ए, शेवट शेवट. हा
हसू नका, तोंड हसू हसू करा ऍक्शन.
हा लय शहाणी आहे की तू दहा पंधरा साड्या घेणार आणि मला दोन देणार बाई धर तुझ्या तुझ पिशवी.
नाही रे, काय तुम्हाला अवघड आहे बाबा.
तुला पाच मला पाच
ती नाही म्हणलं तेवढेच पण म्हणला. दहा पंधरा घेणार आणि दोन.
तेवढंच आहे.
हुशार हुशार. हा लय शहाणी दिसतीस की तू, दहा पंधरा साड्या घेणार आणि मला दोन देणार, हुशारच आहे का तुला?
लय हुशार.
असं आहे ती, असं आहे ऍक्शन मध्ये.
लय उठ उठत म्हणते लय शहाणी.
शहाणी नाही पहिल्यांदा लय. हा हा लय शहाणी दिसतीस का तू, तू दहा पंधरा साड्या घेणार आणि मला दोनच देणार, लयच हुशार आहे ग असं.
अ, लय शहाणी ते.
हम्म.
हा लय शहाणी आहे ग तू दहा पंधरा साड्या घेणार आणि मला दोन देणार लय हुशार आहेस ग.
लय
लयच हुशार दिसते मम्मी तू.
तुला पाच आणि मला पाच, तुला साड्या पाच घ्यायच्या आणि मला पाच द्यायच्या तरच ही पिशवी घेणार आहे मी.
तू साडेपाच घ्यायची आणि मला साडेपाच द्यायचे तरच मी पिशवी घेणार आहे.
धर तोंडीच के हवरी कुठली बरी माझ्या भावाच्या साडीवर डोळ्या खोलायचो.
आत्या त्यांच्या मागणं घ्यायच्या हे हे घेताना
ओके हा
धरी तोंडीच के पिशवी. माझ्या भावाच्या साड्यांवर बरोबर डोळा ठेवलाय तू. चला त्या गपचूप.
आता तू बरोबर कर. हा मग तू कुठल्या खरेदी करून आणायला लागली? तू पण माझ्या मामाच्या साड्या घ्यायला लागली की.
हा, बरं तू कुठनं खरेदी करून आणणार नाही माझ्या मामाच्या साड्या घ्यायला लागली.
तोंडीच के लय चुरू चुरू बोल नको.
हं, धरी तुझी पिशवी. तोंड फोडीन म्हणायचंय ग.
तू आणि पुढे लय चुरचूर बोलल्यावर मग तुला बरं धर मग तुझी पिशवी,
तोंडीच फोडीन लय चुरू चुरू बोलल्यावर. हा
धर फोड.
काय पण बोलायला लागली मला म्हणा जाऊ
हा
या
तोंडच फोडीन बघ, लय चुरू चुरू बोल नको.
धर तोंड फोडीन ना तुझी तुझी पिशवी धर तू.
ना धर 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 देते देते तुला. चल.
काय करतो रे असं म्हणायला, तुला दिसतो मी आले
इकडे या आत्या.
मला
बसत होतं का
कशी हागलं?
घेतलं केलं केलं तुम्ही कधी आला काय तिसरं नाव काय नाव आलेलं?
तुझा खुश हागला होता ती पुसत होता ना तवाच आली मी.
इथनं मला दिसेना वेळ.
इकडे ये की तू बाहेर.
मी असं असे पर्स फेकणार भया भया
कसा हा बस
पदर खाऊनच येते आता मी. हा तसंच करते आता.
तुम्हाला माझा आयडिया घ्यायचं पहिल्यांदा.
हम्म.
फाईव्ह वर आहे.
बरोबर चला चहा पाणी करू असं म्हणतो मी.
ॲक्शन.
बरोबर चला चहा पाणी करू चला. खरं म्हणा की तुझं डायलॉग
काय
अगं डायलॉग तुझा.
म्हणायचं आहे मग असं आहे.
असं आहे व्हय? मला वाटलं अगोदर मी म्हणायचं परत तू म्हणणार तसं.
नाही नाही नाही
नाही नाही तसं नाही.
हम्म, बरं.
मी तुम्हाला हा
हम्म.
ॲक्शन.
बरोबर चला चहा पाणी करतो तुम्हाला चला.
भया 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 कसल्या भारी आई
काय रे, अगं
असा हसल्या नसेल असा आपल्याला तळपाय साड्या.
भरलाय साड्याचा असं होय माल भरलाय साड्याचा.
भया भया कसल्या भारी साड्या गय, कसल्या भारी माझ्या भावाने साड्या भरल्या त्या. असं करायचं उतावळ
हा असं राहिलं. हा तेच करत होती.
मग जमाना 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 मम्मी जमाना. ओके
ॲक्शन.
बरोबर चला त्यापासून तुम्हाला चला.
भया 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 कसल्या भारी छान छान साड्या भरल्या त्या ग भयानं माझ्या.
दमाना दमाना.
भया भया. ए तुला काय करायचंय तू का बस आता.
ए उतावळ ना हो तुम्ही नीट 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 उतावळ व्हावं लागतंय.
आता किती उतावळू.
उतावळ पाहिजे उतावळ. उतावळ कसं म्हणजे भया भया कसल्या साड्या भरायच्या हो लाल कसले काय हो गुलाबी भया हो हो लाल भया हिच्या कशी पांढरीशी पडाय काय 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 भया असं असं उतावळ पाहिजे.
असं म्हणायचं, असं म्हणायचं ग.
उतावळ उतावळ कळतं उतावळ.
आई ग उतावळा नवरा गुडघ्याला बस.
हो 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 झोप पण किती हो मार हो
हो, चिमे, हो, हो.
चिमे चिमे.
हो शिमे ही साडी बघून क्वालिटी तर कसली भारी आहे काय भया असं उतावळ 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 काय म्हणे
ए, उतावळ होती अगं.
उतावळच होते थांब जरा.
तुम्हाला मम्मी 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 जरा दमानं घेती तिला हळूहळू म्हणा तिच्यापाशी जाऊ.
ए गप ग तू ग बस. भया भया कसलं भारी आहे त्या साड्या.
तू गप तुला काय करायचं माझ्या भावाच्या साड्यात म्हणा.
हम्म.
ॲक्शन.
त्या भारी साड्या भरल्या त्या काय भयानं माझ्या. अगं भया कसल्या भारी आहे त्या.
दमाना दमाना
ए तुला पिंक साडी आहे लाल साडी आहे. भया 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 एवढ्या भारी साड्या. भया मी तर हीच घेईल.
दमाना.
ए, सर, सर.
मम्मी थांब दमाना.
भया भया काळी साडी कसली भारी आहे ग, कसली भारी माझ्या अंगाला दिसेल भया. लय भारी साड्या भरल्या त्या, मी सगळ्याच घेऊन जाणार बाबा साड्या.
नवीन माल आहे ते आपण दुकान टाकलं ना. चला चला ही पर्स राहते मी मी घेतो चला.
ते नाही का करत भया भया भया. अयो
काय?
काय काय
नाही म्हणते सीन
ऐक
नाही मोर आहे ना.
तिथं
फाईव्ह वर आहे का?
इकडून इकडून हां
वन एक्स करो.
मला साड्या बघू दे.
साड्या बघायला मोठा दिवस आहे अजून लय मोठा लांब का.
अरे बहिणी बाळा आले तर घरी साड्या बिड्या बघू दे की जरा.
चला हा बघ तुम्ही पुढे वाट पाहतो चला तुम्हाला चला ते बरे बरे बरी पर्स तर ते थोडं जरा काम आहे दुकानाला बघून आलो मी लगेच.
अरे साड्या
जाऊ जाऊ तुम्ही चहा पिऊन या.
साड्या
साड्या बघतो माझी जाऊ तुम्ही. पिशवी ठोकायला दिसत नाही.
थांब मी ठेवायला लावते, मी ठेवायला लावते.
मला तर माहित नाही बरं का.
मी
ठो पिशवी खाली. ही काय साड्या पण हाकलून लावला आपल्याला घेऊन कशाला उभा राहिली. मग येऊ दोघे जाऊ मागे सारा दोघे. मम्मी घरी पिशवी बाई टाका देत नाही साडी असं
हम्म.
कोण म्हणून नाही तू म्हण मम्मी घरी पिशवी मामा काय देत नाही
मी इकडून ती चूच म्हणणार
अरे
साड्या. दुसरं काय
तिकडं वळ.
हम्म.
मम्मी धरी पिशवी, मामा काय देत नसते साड्या.
हा ठेव की खाली तिकडं कशाला त्यात पिशवी.
पण कशाला कसं मध्ये उभा राहिलाय?
मला काय माहिती तर वेट करणार.
आ, कंटिन्यू
मम्मी घरी बस तुझी पिशवी मामा काय येत नसते साड्या. हम्म.
मम्मी धर बाई तुझी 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 पिशवी.
हा?
तुझी पिशवी म्हणतीस तुझी तुझी.
शिवानी आवाज कमी कर.
धर ही तुझी पिशवी असं म्हण फक्त. मम्मी ही धर तुझी पिशवी.
थांब थांब थांब.
सारखं पुढे या थोडं थोडं. हा
मम्मी धर ही तुझी तुझी पिशवी. मामा देत नसते साड्या. धर.
थांबा.
काय असं करते या?
पिशवी
तुला घरी माझ्या मला वेगळं सांगितलं.
टाक तिकडे खाली. तू उगाच डोक्याला ताण देऊ नका. साड्या कसं येत नाही बघतील मी.
टाक तिकडे खाली पिशवी. ती भैड्या कधी सॉरी तू उगा डोक्याला ताण देऊ नको माझ्या.
कधी वा?
ती भैड्या कसं काय झालं?
हम्म. ए खुश सरक
किती उगा डोक्याला ताण देऊ नको माझ्या. ती भैड्या कसं साड्या देत नाही तीच बघते मी पण आता. योगिता, ए योगिता,
बस.
बया बया ताई,
मम्मी जरा
हा
बया बया ताई, तुम्ही कधी आला?
बघ तर आधी. हा
इकडून घे.
बघायच्या आधीच.
आणि आधीच कसं उलट जायचं मग?
हा इथे जागा
उगा डोक्याला ताण देऊ नको.
इकडं सरकी म्हणतो म्हणतो म्हणजे मध मन येत ते.
रोला जावायला का दाखवायचं माझी काय कोण आहे का बघाय किती येऊन म्हणते डायलॉग त्या झाडाच्या मागे घेते का दिसत करते मला या.
अगं बया बया ताई, तुम्ही हवंय
मीच आहे. काय आंधळी बिंधळी झाली का दिसला का तुला माणसं दारात आहे ती.
कधी आला म्हणल्यावर मग कधी आला हो तुम्ही?
आता काय घ्यायचा डायलॉग तिने कसं घ्यायचा? मीच आंधळी झाली कसं घ्यायचा ती बघ की सांगत ती घेत ती तरच बोलतीये.
आता मी म्हणते मीच आहे मीच. कांदळी बिंदळी झाली का?
हा हा ओके.
का दहा इंची चष्मा लागलाय तुला? हम्म.
कधी आला तू म्हणली ना
हम्म.
मग कधी आला हो सांगितलं होतं.
तुम्ही आंधळी हा तुला घ्या.
हा मीच आहे मीच.
आता पुढचा म्हण की डायलॉग कसे करली. हा
हा हा मीच आहे. कांदळी बिंदळी झाली का असं? हा
असं नको बे. हम्म.
हा मीच आहे. आंधळी बिंदळी झाली का? का दहा इंची चष्मा लागलाय तुला?
हम्म. बाई ताई एवढं वाईट काय झालंय आल्या आल्या. ओके.
बया ताई, एवढं वैतागायला काय झालंय हो आल्या आल्या?
काय झालंय म्हणून काय विचारती या? तुझ्या नवऱ्याने हाकलून काढले की दुकानात मला?
हम्म. साड्या बघत होती तर.
हम्म. काय झालं म्हणून काय विचारती? दुकानात हाकलून काढले तुझ्या नवऱ्यानं, साड्या बघत होती तर.
साड्या सगळ्या साड्या त्या शालूच्या मड्यावर त्या शालीच्या मड्यावर घालते माझा नवरा आणि तुम्हाला काय बघू देणार आहे तवा?
साड्या सगळ्या साड्या त्या शालूच्या मड्यावर घालते माझा नवरा, आणि तुम्हाला काय द्यायचंय साडी?
द्यायचा विषय तर काय घ्यायचा?
बघू द्यायचंय वा, बघू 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 बघू.
हा
तेवढा कट कर परत.
तेवढा नाही सगळा सुद्धा घ्यायचा. साड्या हम्म बघायचं राहू द्या लांब. सगळ्या साड्या त्या माझा नवरा त्या शालीच्या मड्यावर घालते आणि तुम्हाला बघू देणार आहे वय.
शाली म्हणा शाली.
हम्म साड्या वय, सगळ्या साड्या त्या शालूच्या मड्यावर घालते माझा नवरा नेऊन, आणि तुम्हाला का बघू द्यायच्या तर?
अगं बघायचं राहू दे लांबच, मी साड्या घेऊनच जात असते बघ तू.
चला तुम्हाला गरगरी चहा पाचती.
नको तुझा चहा मला.
चला तुम्हाला गरगरी चहा पाच चहा पाच पाच आपण विचार करू कशा नवऱ्या कोण साडी घ्यायच्या. मला पण एक पण हात लावू देत नाही माझा नवरा असं मला जाऊ.
चला आतमध्ये चला, तुम्हाला गरगरीत चहा पाजते आणि चहा पाजत पाजत आपण चर्चा करू कशा साड्या घ्यायच्या ती बघू त्यांच्याकडून. मला पण एक पण साडीला हात लावू देत नाही तर. चला आतमध्ये.
काय माझा अडकतोय तर हिचा चांगला येतोय, हिचा चांगला आला तर माझा अडकतोय.
येतय हा हा काय अग हा
मला पण दे.
होय सोपं आहे होय तेव्हा करणं.
सोपं आहे वय हा नाही.
हा आणि व्हिडिओ बघत नाही ती आणि काय नाही ती उगा मस्त दिसत
किती मेहनत करावी लागते या.
माईक दे.
हा
आणि नुसतं म्हणते ती काय अं,
माझ्याकडे मम्मीकडे.
माझ्याकडे आहे.
नुसतं काय म्हणते ती काय येतंय ह्यांना आणि काय जमतंय आणि शिव्या देते ते आणि काय काय बोलते ते, असं असते करायचं, कळलं का?
काय येतंय म्हणजे किती कष्ट करावं लागतं या. त्यांना समजत नाही, बघणाऱ्यालाच कळतं या.
हा जाऊ दे, पाणी पितीला ताण लागले मला.
पी पाणी.
तुला इशारा केला तू मागणं ये, मग बघू त्याच्याकडे कसा साडी देत नाही बघतीस आणि तुम्ही दोघी उठून जायला. माझ्याकडे बघू नका. हा
कळलं ना आता तुला काय करायचंय ती? कसा साडी देत नाही तीच बघते आता. तू काय कर, इथं थांब, मी जाते, इशारा केल्यावर ये लगेचच. काय हा
ए, आम्ही दोघी जातो.
आम्ही जा आम्ही जाते.
पुढं दार झाले म्हणायचा. या
मम्मी, मामा साडी दिली तर का आपल्याला? एवढी मोठी पिशवी घेऊन आली या.
ए तोंडीच के, चल गपचिप.
तुझी मम्मी लय हुशार आहे, तुला माहित नाही का? आता प्लॅन माहित आहे तुला काय केलाय आपण? प्लॅन सक्सेस होणार नाही आपला. मग दुकानावर जायला या.
तुझी मम्मी माहिती आहे ना किती हुशार आहे ती? आपला प्लॅन सक्सेस होणार. मग सांगितलं ना काय प्लॅनिंग आहे ते आपलं. चल गपचिप आता.
ते तर मावशी आहे की त्याला फेस्टिवल लागेल बाबा. हे गाणं म्हणू नका, व्हिडिओ करा. जाऊया.
या. दिल पे चलाई चुरिया.
नवा मी काय म्हणलं, काय करतोय काय? मगाशी खुशा हागलेला पुसलं नाही वाटतं, सगळ्या रानात हागून गेलं का काय?
माझ्याकडे कशा बघती सारखी सारखी?
हा?
खुश हागल्या.
काय ती पोरगी आलेली नाही, ती माझ्याकडेच बघते, माझ्याकडे इथं बसले. बरं
आदळ
राहिली. हा बस बस. हा हा
नवा मी काय म्हणते, पोरगी तुझी सगळ्या रानात हागली का काय? सगळं दुकान पुसून घ्यायला लागलाय तू.
हा माझा आला एक एक राहू द्या. जवळ की जवळ माझा माझा सेपरेट आहे.
ह्याच्या मागणी
वरण घे रे.
बोला. काय नाही, कसं जरा स्वच्छता ठेवलेली कधी बी चांगलं असते, त्याच्यामुळे म्हणलं जरा घ्यावं सगळं पुसून, वास निघून गेला पाहिजे सगळ्या दुकानातला. माघारी आला जा बघ, चहा बी प्या जरा, जेवण बिवण करून झोपा. सारखं दुकानात कशाला येतो, मला काय तुमचा गणित कळना बाबा.
ॲक्शन.
अरे ती साड्या साड्या
साड्याचं नाव काढू नका. तुम्हाला मगाशीच काय म्हणलंय, हे साड्या दुकानात विकायला ठेवले जा, त्याच्यामुळे साड्यावर नजर टाकू नका. उगं डोक्याला ताप करू नका माझ्या, उकर द्या बरं मला व्यवसाय व्यवसाय. आम्हाला नाही पाहिजे साड्या, तुझ्या साड्या होते तुलाच. ती शाली मगाशी गाठ पडली होती, ती म्हणली त्याला चार पाच साड्या घेऊन ये. आम्हाला काय करा तुझ्या साडीनं, लागला साडी साडी करायला.
ॲक्शन.
नवा, ती साड्या राहू दे तुलाच. ती येताना शालीगाठ पडली होती, ती म्हणली दोन चार साड्या घेऊन या म्हणून तुला म्हणलं होतं.
शालीनं मागितलं तर वय असं कधी सांगायचं मग? आता दोघी दोघी बघ बघ, स्वतः रांकेवर आला ना बरोबर टाळ्यावर आपल्या तरी साड्या माझा.
अरे बघा बघ कसं आता देतोय साड्या, बघ आला का नाही रंगीवर का नाही कसं असतं माझ्याकडे. हा
मम्मी
लयच हुशार आहे.
येते
काम येतंय. तुझा प्लॅन काम येते मग लयच हुशार आहे. तुझा प्लॅन तुझा प्लॅन सक्सेस होतोय म्हणा. लयच महत्वाचं. नाही, लयच हुशार आहे ग तू. तुझा प्लॅन सक्सेस होतोय म्हणा. माझ्या पाच साड्या फिक्स कर.
बस हावरे बस हावरे, तुझं जर पाच साड्यावर डोळा आहे.
बोल.
साड्या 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 करते, पाच साड्यावर तुझा डोळा. नाही नाही, कट कट.
बोला.
काय रे खुसफुस करताय? त्याच्या आईचा राडा कराय बादली तुम्ही करा आहे. तुम्हाला साड्या बघायच्या कधी सांगायचं मग? मला वाटलं जाऊ दे, मला काय वाटलं. तुम्ही हे बघा, ही बघ, ही आपल्या सगळ्या दुकानात एकदम भारी साडी, तिथं ती तुला राहू दे. ही काळी कुळकुळी साडी ही तर तुला, ही सगळ्यात ही सगळ्यात महाग साडेचार हजार रुपये साडी. भांडण करू नका, थांब तुला देतो, धर तुला साडी. कोणी अजून तुला सांगा आता बघ पांढरी शिपट साडी. दोन दोन वाटून घ्या तुम्ही. तुम्ही नाही तुम्ही नाही शालूला म्हणलं.
हा हा हा, दिलं दिलं दिलं.
आणि बॉक्स मधली एकदम
हळू ना हळू ना हळू ना.
शालू मग कधी येत ना बिचारी, गरीब आहे ग, तिचा नवरा बाहेर असते, सगळी जबाबदारी माझ्यावर असते.
नाही नाही, देते देते देते, ह्याच्यातली राहिली दिली काय?
काय काय ते आता दिली की इकडे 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 ह्यातलं घ्या, ह्यातलं काय करा माहितीये का, हे शालूला देऊन टाक.
नाही देते मी, माझं मी देते शालूला. देते देते.
काय दिलं द्या, ती पण देऊन टाक दोन चार.
हा हा, हे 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 ही राहील, ही राहिली.
बिचारीचा नवरा बाहेर असते का, मला सगळं बघावं लागतं जबाबदारी. ती पण पाहिजे का, ही पण घेऊन टाक.
नाही दोन दोन.
बस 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 बस, मग ही पण धर देऊन टाक. मग तिचं कसं लई तर बिचारी गरीब आहे का, काळजी करत असतो, मला कसं काळजी करावं लागतंय सगळ्यांचं.
हा देते देते मी. हो हो,
बरोबर बस का, तिला सांग ते मागच्या पांद्याला ये म्हणावं, ती थोडं काम आहे तुझ्यापाशी.
हा बस बस.
साड्या दिल्यावर तिला सांग, म्हणजे ती ह्यातली एखादी साडी नटून तटून घालून ये म्हणावं तिला.
बर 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 बर, सांगते सांगते.
मग ती जरा थोडं बोलायचं जरा व्यवसायाबद्दल, जरा मला व्यवसाय वाढवायचा ना.
बरं हात दुखायला लागलाय, जाऊ का?
बरोबर चालतंय, ठेवा त्या मागाशी मोठी लाट बॅग आली ना, त्या इथं ठेवून टाका.
हा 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 हा,
काळजी ना द्या बरं का.
हो हो.
ठेवते की ठेवते की.
नको नको, ती नको, बास झाली आता. बरं घेऊन जा घेऊन जा, बरं असू दे, बरं असू दे.
नाही नाही, एक एक हा चल चल.
काळजी करता तुम्ही पण लय काळजी करता.
ढिंगडी तिकडे ढिंगडी तिकडे ढिंग. हा. शाली नटून थटून आली असेल, काम धंदा सोडून असं बाहेर जाणार, फाटाची तोंडा सापडा बसला पाहिजे. हा हा एवढंच. माझं माझं घे पाच एक चौक
आणि फाय फाय करू आहे.
अरे त्याला जवळ येणार, चल. दुसऱ्यांदा दुसऱ्यांदा मायला बारसा शाली नटून थटून आली असेल, झालं एकदा सगळं काम तिच्या आईला पाय पिसून पिसून दिलाय मला. चला परदेशी चला.
आता तिकडून
बरोबर आलं का बघू द्या. धंदा सोडून कुठं निघाला हो? तुरु तुरु येतंय.
माईक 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 माईक.
हा हा
हा, आम्ही पण तसेच.
अबे ॲक्शन.
काय काय कुठं कुठं कामधंदा सोडून कुठं निघाला उड्या मारत?
आता इकडून घे.
ॲक्शन.
काम झालं सगळं झालं, जरा फेरफटका मारून येतो की जरा. कोण हाक मारतो काय की त्याच्या मायला काम आहे टायमाला. हा चला, माझं पण काम आहे तुमच्यापाशी लई महत्वाचं अर्जंट मला, मग आज घेऊन चला.
हां
हा हा माझं पण लय महत्वाचं काम आहे, चला माझ्या संग आतमध्ये, लय महत्वाचं काम आहे, चला.
हां तिकडून घे. आजी दिसते का याच्यात?
हां
नाही नाही दिसली.
नाही मी तसं.
काय नाही दिसली.
आली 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 मग आतमध्ये वाटतं ना, आतमध्ये वाटतं आली होय.
अरे अरे आपला अंदाज कधी फेल जात नाही, एवढं ध्यानात ठेवा.
तुम्ही लगेच महाग ना
तुम्ही दोघी चला, त्याला पण घेऊन यायचा.
ॲक्शन.
चला तुम्ही दोघे पण चला, चला आतमध्ये.
पहिले मामी घे. मला साडी दी म्हणल्यावर दिली नाही, शालीचं नाव काढल्यावर की तुम्हाला साड्या ढीग भरून दिल्या.
आता दुकान रिकामं केलंय.
हा इकडून दिसतंय नाही, पांढरा दिसत नाही ना?
ॲक्शन.
मला साडी द्या म्हणलं तर एखादी सुद्धा देणं झाली नाही. शालीचं नाव काढलं तर आका दुकान रिकामं केलंय ताईपाशी. हा
बस नाही बघ ना.
ॲक्शन.
तसं नाही ग.
योगिता, हान हान, मगाशी दुकानात हाकलून काढलं, आता शालीचं नाव घेतलं तर हो ढिगारा गच्च भरून दिलंय. हान हान.
कुणाला साड्या द्यायच्या त्या? शालीला.
योगिता, मग आता प्लॅन सक्सेस झाला का नाही? तुला म्हणलं होतं ना तुझा नवरा आणखी त्या बाईच्या नादी लागलेलाच आहे. हा ऐक की, ह्याच्यातले दोन दोन साड्या घेऊ काय मी? घेऊ.
घ्या ताई घ्या, तुम्ही दोन दोन काय चार चार घ्या, आणि इकडं आणा मला बी दोन दोन चार जर दोन चार त्या तुला चार घ्या आणि चिवला चार घ्या, आणि मला इकडं आणा चार. मला पण एकशे साडी दिली ना ह्या नवऱ्यानं, सगळे त्या बाईच्या मड्यावर घालतात नेऊन. ओके
ॲक्शन.
हा दोन दोन काय ताई, चार चार साड्या न्या. तुम्हाला चार न्या, चिव तुम्हाला पण चार न्या, आणि त्यातल्या चार मला पण द्या. दुकान टाकल्यापासून एक सुद्धा एक साडी दिली नाही मला, सगळं त्या नेऊन त्या शालीच्या मड्यावर घालतात.
अगं दुकान दुकान चालवायसाठी आपण माल भरलाय ग. अगं त्या बिचारीला कोण नाही ग, सगळी सगळी जबाबदारी मला आहे.
होय, आणि आमची जबाबदारी कुणाला आहे?
तुम्हाला मी आहे, त्या बिचाराचा नवरा लांब असतोय, त्याच्यामुळे ते सगळं मला बघावं लागतंय, म्हणून मी करतो. बाकी त्या बाईचं नादी बिदी काय नाही ग.
तुम्ही तिच्याकडे बघा, मी तुमच्याकडे बघते. हो
तू म्हण, तू म्हण, तू म्हण, मला काय झालं का नाही म्हणायला?
दमाने आपटा.
मला चार भेटणार, मला पाच भेटणार, तू पाच घे, माम्याला देऊन टाक सगळ्या बाकीच्या. ओके, तू म्हणायचं चला ती बाळक्या बाहेर चला, टाका पिशवी तुमच्या.
ओके.
ओके, राहू दे, राहू दे. हां
हाईट मध्ये घेतो.
हां
ऍक्शन.
बसा इथंच. ए चला का ती गबाळ घेऊन चला, तुमच्या बॅगेत टाका दे.
प्लॅन सक्सेस झाला का नाही? भेटले का नाही साड्या आपल्याला? मला
हां.
साड्या विकायला तिथं बदल देतात डांबरीवर.
हा कशाचं इकायला? हात दुखायला हात दुखायला लागला काय आता इकायला?
हा साडी साडी म्हणायचं.
अयो मग आता ना
साडीवाला या
हा
अर्धा तास
साडीवाला.
साडीवाला
झाला साड्या हातात घेऊन हाय त्या व्हिडिओसाठी.
खरेदी होईल तिथं जावा.
त्या शालीचा मुडदा बशिवला त्या शालीचा.
तिला तिच्या
हा त्या शालीच्या नादात सगळ्याच दुकान रिकामं केलं.
अगं साडी लय चांगली आहे का? अगं काय शालीला शिवाय देते माझ्या
नाही, ती ती अनकॅरेक्टर आहे, ती दिसत नाही कॅरेक्टर,
दिसत
काल्पनिक आहे, काल्पनिक आहे.
फक्त नाव नाव घेतलंय.
नाव आहे वय अकरा शादीला ग शादीचा बुरता बसला म्हणते ती ग.
हा
चला आता फायनल शेवट राहिला.
तर जाऊ द्या, व्हिडिओ तुम्हाला कसा वाटतोय?
शाली म्हणजे मीच आहे, दुसरं कोण नाही.
नाही, पण आपलं असं नाव घेतलेलं आहे.
काल्पनिक चित्र.
हा, तर व्हिडिओ तुम्हाला कसा वाटतोय नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आणि बरंच काय काही चुकलंय बरं का आमचं, कारण व्हिडिओ करणं सोपं नाही.
सोपं नाही.
व्हिडिओ व्हिडिओ करताना गमती जमती झालेल्या आवडल्या का सांगा आणि आमचा व्हिडिओ पण आवडला का सांगा.
हा, बाय.
चला टाटा बाय बाय.